शनेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने महाआरती अभियान सुरू करण्यात आलेलं आहे आणि गेले कित्येक वर्षाची शनेश्वर महाराजांची या ठिकाणी प्रसिद्ध आख्यायिका आहे. हे असणारं शनेश्वर देवस्थान या पंचक्रोशीतलं एक अतिशय भव्य आणि दिव्य असं मंदिर आणि जागृत असं देवस्थान या ठिकाणी आहे. या ठिकाणी बरेचसे अधिकारी, पदाधिकारी, त्याचप्रमाणे प्रतिनिधी देखील या ठिकाणी या शनेश्वर महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी येतात. आणि आज याच महाआरतीचा अभियान म्हणून आज ज्यांच्या शुभहस्ते ही महाआरती संपन्न होत आहे ते आळेफाटा येथील प्रसिद्ध पत्रकार आणि प्रसिद्ध व्यावसायिक श्रीयुत सुभाष शेठ शांताराम डोके यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी महाआरती संपन्न झालेली आहे. संपूर्ण कुटुंबियांचे या ठिकाणी आशीर्वाद घेतले आणि महाप्रसादाचा देखील नियोजन त्यांनी सर्व शनी भक्तांना या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्यांचंही शनेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी अभिनंदन करतो, हार्दिक स्वागत मानतो आणि अशीच सेवा त्यांच्या हातून शनेश्वर महाराजांची घडो अशी शनेश्वर महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय शनेश्वर महाराज की जय.